मंचवर उपस्थित आमदार आणि ज्यांना शेतीमध्ये बांबू प्रकल्पमध्ये बरेच इन्फॉर्मेशन आहे, नॉलेज आहे, पाशा पटेल साहेब, जिल्ह्याची जिल्हाधिकारी मॅडम वर्षा ठाकूर मॅम आणि त्याचबरोबर बसलेले सगळे कृषी विभागाचे अधिकारी आणि सभामध्ये उपस्थित. अपार्ट फ्रॉम that म्हणजे की जे गाव असतात, गावामध्ये मॅक्सिमम पॉप्युलेशन जे आहे, आपली जनसंख्या, ते शेतीवर डिपेंडेंट आहे आणि त्याच्यामुळे आमच्या गावाचा विकास, कुटुंबाचा विकास ते शेतीवर निर्धारित आहे. तर शेतीची काय म्हणजे काय यूज आहे, काही फायदा आहे, त्याचबद्दल बोलण्याचा म्हणजे काही आता अर्थ नाही आहे, कारण की त्याचे फायदे खूप मोठे आहेत ॲटलिस्ट ग्रामपंचायतीच्या स्तरावर. आणि माझ्यासारखे व्यक्तीसाठी तर शेती तर खूप गरजेचं आहे, कारण की तुमच्यामुळे माझ्याकडे जेवण येतात, अदरवाईज तर मी काही खाऊ पण शकत नाही. आपण सध्या जरी बघितलं तर हवामानमध्ये जे बदल झालेला आहे, ते क्लायमेट चेंज जे आम्ही म्हणतो, त्याच्यामुळे शेतीमध्ये बरेच नुकसान झालेले आहे आणि ते सुरुवात झालेली आहे. I am sure की म्हणजे त्या सेशनमध्ये जे आता महोत्सव होणार, तिथे जे जे आपले टेक्निकल लोक आलेले आहे इथे, ते तुम्हाला मार्गदर्शन देणार. पण मला असं वाटतं की हवामानबद्दल जे क्लायमेट चेंज झालेलं आहे त्याचप्रमाणे थोडा शेतीमध्ये बदल करण्याची पण गरज आहे. जसे आम्ही म्हणतो की मिलेट्स, भरडधान्याचा थोडासा जास्त तिथे जास्त फोकस करण्याची गरज आहे. आणि तसेच आपली जे नैसर्गिक शेती जे आम्ही म्हणतो, नॅचरल फार्मिंग, ते पण मला असं वाटतंय की एक खूप चांगली.